नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जय गंगामय्या. गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड, जिल्हा परभणी तर्फे श्री दत्त प्रभूची जयंती व लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती गोदावरी येथील दशक्रियाविधी घाट गंगेकाठी साजरी करण्यात आली. यावेळी प्रस्ताविकामध्ये गोदावरी स्वच्छता अभियान प्रमुख ॲडव्होकेट राजू देशमुख यांनी स्वच्छतेचे महत्त्व सांगितले व अभियानामार्फत सर्व महान पुरुषांच्या जयंत्या, देवी देवता देवी देवतांचे उत्सव साजरे केले जातात असे सांगितले. तसेच यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व मार्गदर्शन व्यक्त केले. यामध्ये ख्यातनामे व्याख्याते प्रशांत भाऊ फड, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सौ अंजलिताई बिडगर उर्फ कुंडगीर मॅडम, प्रकल्प अधिकारी, ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक अमोल ढाकणे सर यांनी यावेळी उपस्थितांना स्वच्छता याविषयी मार्गदर्शन केले. तसेच लोकनेते स्वर्गीय मंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमास नीरज भाऊ फो नीरज भाऊ उमाकांत साकोळकर, चिंतामणी देवळे सर, इंगळे साहेब महातपुरीकर, आर एफ राठोड सर, माणिकरावजी मुंडे साहेब माजी अधिकारी, पुरी साहेब माजी अधिकारी, कल्याणी आप्पा, बाळूभाऊ डमरे, वाघमारे बहिणजी, हरिओम शांती केंद्र गंगाखेड, सौ ज्ञानेश्वरीताई लटपटे सहशिक्षिका, सौ मुंडेताई, सौ दिव्यात बहिणजी बंग, चेके मामा, बापू कुरुंदकर, लती भय भाई तसेच जाफर भैया मिर्झा आदी मंडळी, गोदावरी स्वच्छता अभियानाचे पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी गोदावरी स्वच्छता अभियान महिला आघाडी प्रमुख सौ ॲडव्होकेट सौ स्मिताताई राजूभाऊ देशमुख यांनी उपस्थितांचे व अभियानातील सर्व स्वच्छता दूतांचे सदस्यांचे आभार मानले. या कार्यक्रमात माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त व श्री दत्तप्रभूंच्या जयंतीनिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम श्री चिंतामणी देवळे साहेब व या अभियानाच्या सक्रिय अशा वयो ज्येष्ठ भगिनी वाघमारे बहिणजी यांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. पाहुयात काही क्षणचित्रे.
ज्या कोणत्याही नेत्याला राजकीय वारसा भेटतो त्याच्यामध्ये त्यांना एक आपण काय म्हणतो त्यांना त्यांच्यामध्ये कुठला तरी दैविक गुण असल्याशिवाय, ईश्वरी गुण असल्याशिवाय त्यांना राजकीय वारसा भेटत नाही किंवा त्यांना राजयोग भेटत नाही. तर त्यामुळे त्या लोकांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि भगवंताची पुण्यतिथी जयंती साजरी करणं.
आणि या क्रांतिकारी विचारातून ही कल्पना आली. आज दत्त जयंती जयंतीच्या निमित्तानं दत्ताची पौर्णिमा, तसेच आपले सर्वांचे आपण दैवत मानतो, समाजासाठी ज्यांनी चांगलं कार्य केलं त्यांचा जयंतीच्या निमित्तानं माननीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या निमित्तानं त्यांची पण जयंती या ठिकाणी साजरी होते. आणि या ठिकाणी मला बोलवलं, खरंच संयोजकाचे मी आभार व्यक्त करते आणि सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा देते. आणि असंच कार्यक्रम चालू राहावेत आणि त्याच्यामध्ये आम्हालाही सहभागी करून घ्यावं. जसा वेळातला वेळ मिळेल, एक नोकरी करणं पण एक कार्यच समाजाचं आहे, तर त्याच्यातून जसा वेळ मिळेल तसा आम्ही पण वेळ देऊ. आणि या ठिकाणी कार्यक्रमाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबते.
नातेवाईक असतील, शेजारी असतील, मित्रमंडळी असतील, अक्षरशः वेड्यात काढले या लोकांना, पण ते तिथं थांबले नाहीत. आणि अगदी चार साडेचार वर्षामध्ये आपण बघतोय पंचवीस पन्नास शंभर या ठिकाणी टप्प्याटप्प्यामध्ये या ठिकाणी स्वयंसेवक जोडले. तर या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी तुम्हा आम्हा सगळ्यांचं या ठिकाणी प्रेरणास्थान स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची या ठिकाणी आपण जयंती साजरी केली. या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत आपण तुम्हा आम्हा सगळ्यांचं दैवत दत्तांची या ठिकाणी आपण पौर्णिमा आहे, त्यांची पण आज या ठिकाणी आपण साजरी केली आहे पौर्णिमा. मला आपल्याला या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांना एक मेसेज द्यायचा. रविवारी आपण सहा ते नऊ या तीन तासाच्या दरम्यान आपण हा उपक्रम या ठिकाणी करतो. रविवार म्हटला, संडे म्हटलं की आपण कुठेतरी नऊ दहा अकरा वाजेपर्यंत झोपा काढतो. तुम्ही आम्ही सगळेजण कुठ कोणी नोकरीत असेल, कोणी शासकीय सेवेत असेल, रविवारी जर आपण दोन तीन तास किंवा एखादा तास जरी या उपक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी, आज बघतोय पाच सहा पाहुणे या ठिकाणी नवीन आहेत, प्रशांत भाऊ आहेत, आमच्या भगिनी आहेत. मी तुम्हाला पुढच्या रविवारचं या ठिकाणी आमंत्रण पण देतो, तुम्ही पण स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी या आणि आपल्यासोबत किमान एक एक तरी स्वयंसेवक या ठिकाणी जोडा. कारण की जसं अन्न वस्त्र निवारा आपली गरज आहे, तसं स्वच्छता आपली या ठिकाणी सामाजिक जिम्मेदारी आहे आणि या सामाजिक जिम्मेदारीची तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाण ठेवावी. या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत हा जो काही उपक्रम आहे, वेगवेगळ्या महापुरुषांच्या ठिकाणी जयंती असतील, पुण्यतिथी असतील, तुमच्या आमच्या सगळ्यांचे या ठिकाणी वेगवेगळे देवक आहेत, त्यांच्या प्रतिकांचा आपण या ठिकाणी जयंती साजरी करतोय, पौर्णिमा साजरी करतोय. तर या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पुढच्या रविवारच्याही या ठिकाणी कामाचं मी आमंत्रण देतो आणि मी या ठिकाणी इथेच थांबतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.